मंडळी उभी आहेत, विद्यार्थी जिथून येत आहेत तिथं तुम्ही पलीकडे सरका बरं, पलीकडे.
सर्व मानाच्या पालख्या संत भगवान बाबा चौकाच्या अगदी जवळ आलेल्या आहेत.
संयोजक मंडळी.
अर्धा किलोमीटर अंतरावर, म्हणजे इथं फक्त 30 मिनिटामध्ये रिंगण सोहळा संपन्न होणार आहे. अश्वाचं, मानाच्या पालख्यांचं आणि पादुकांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी रिंगण सोहळ्याचा बाजूला जो मंडप टाकलेला आहे, त्या ठिकाणी कोणीही संयोजन समिती व्यतिरिक्त कोणीही थांबणार नाही, याची काळजी घ्यायची. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ज्यांच्याकडे बॅच आहे त्यांनाच फक्त तिथं थांबू द्या.
गुरुजी.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मंडपामध्ये ज्यांच्याकडे बॅच आहे तेच फक्त थांबतील.
गुरुजी, पालखी ज्या ठिकाणून येणार आहे त्या ठिकाणी बरीच मंडळी, थोडस संयोजकांना बाजूला सरायला सांगावं. श्रीमती गोदावरी कुंकुलवळी विद्यालय संघ, पाचवी ते सातवी गट परीक्षकांसाठी सन्माननीय शारदापुत्र.